शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं अमरावतीत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. भाजपवाले म्हणतात बच्चू कडू संपलाय म्हणून हे आंदोलन करतोय. अरे तुम्हाला पक्षाचं एवढं पडलंय की तुमच्या मायवर जरी बलात्कार केला तरी तुम्ही नेत्याचा झेंडा घेऊन जय जयकार करणारी अवलाद आहात. धडाकेबाज भाषण करत बच्चू कडूंनी फडणवीस सरकारचा चांगलाच समाचार घेतला. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमच्या अजितदादाला 2.5 लाख रुपये पगार जाते, त्याची गरज खरंच त्यांना आहे का? हे एकदा तरी त्यांनी सांगितलं पाहिजे का नाही पाहिजे? यावर कोणी बोललं पाहिजे का नाही पाहिजे? काही कर्नाटक लोक आहे पक्षामध्ये, भाजपामध्ये, त्यांचं बच्चू कडू आंदोलन करतोय म्हणजे तो संपला म्हणून आंदोलन करतोय. जेव्हा आमदाराची पहिली वेळ होती तेव्हा बच्चू कडू 11 दिवस आंदोलन करत होता, काय संपला होता? अरे तुम्ही तुमच्या पक्षाचं एवढं पडलं का तुम्ही साले तुमच्या मायवर जरी बलात्कार केला ना तरी पक्षाचा झेंडा घेऊन त्या नेत्याचा जय जयकार करणारी अवलाद आहे काय काय? लोक चांगलं केलं तर त्याच्या वार्ता होत नाही, आणि आपण थोडंसं जर थांबवलं असतं तर मग बच्चू कडू फिर बिक गया अशा प्रकारच्या उलट्या बोमा करायला लोकांना सहज सोपं झालं असतं. म्हणून त्याला सातत्य ठेवण्याचं काम आपण मित्र ह्याच्यामध्ये केलेलं आहे. मला माहीत आहे का देशामध्ये राज्यामध्ये सध्या धर्मांधता आहे, प्रत्येक धर्म त्या त्यासाठी भांडण्यासाठी समोर येत आहे, त्यांची लढाई सुरू आहे, ते तुमच्याही डोक्यात टाकत आहे. कधी कोण खतऱ्यामध्ये येईल, कशा पद्धतीनं देशाला एक वेगळ्या प्रकारची कलटणी देण्याचं काम करत आहे मित्र हो, त्याला वेगळं सांगायची गरज नाही आहे. आणि राज्यामध्ये तर मराठा ओबीसी अधिक रोजच्या रोज कसं पेटवल्या जाईल, त्याला कसं खत पाणी घालण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही पाहतोय काही लोकांकडून व्यवस्थितरित्या केलं जात आहे. साध्या वाघ्यावरून ओबीसी आणि मराठा सुरू होतं, साध्या वाघ्या कुत्र्यावरून. म्हणजे तुम्ही याच्यावरून लक्षात घेतलं पाहिजे का या सगळ्या याच्यामध्ये आमची लढाई किती कठीण होत चालली आहे. जी आमच्या हक्काची लढाई आहे, जी आमच्या जीवन मरणाची लढाई आहे, ते भगव्या निळ्या आणि हिरव्यामध्ये आम्ही पाहतोय विभागून टाकण्याचं व्यवस्थित षडयंत्र आहे मित्र. हे तुम्ही लक्षात घेणं फार महत्वाचं आहे का ते इतरांना सांगणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तुमच्या आमच्या डोक्यामधला शेतकरी, मजूर, कष्टकरी, कामकरी काढून तुमच्या आमच्या डोक्यामध्ये ओबीसी मराठा टाकून कुठेतरी हिंदू आणि मुसलमान टाकण्याचा जो प्रयत्न आहे त्याला खऱ्या अर्थानं रामबाण औषध म्हणून बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन करतंय. कारण निवड मागणीसाठी नाही, आमची दिशा ठरल्या गेली पाहिजे. ज्या दिशेवर महाराष्ट्राला नेण्याचं काम केलं जातं त्या दिशेला आम्हाला पलटवायचं आहे. जो हवा है उसको हमको बदलना है. मित्रों लक्षात घ्या, इथं टाटा बिर्ला इथं या देशाचा मुख्यमंत्री होऊ शकला नाही, आमदार होऊ शकला नाही. जे अरबपती होते, करोडपती होते त्याचं नाव होत नाही, त्याचं नाव बॅनरवर छापल्या जात नाही. बॅनरवर बलिदानाचं नाव छापल्या जातं, संभाजीराजांचं, भगतसिंगांचं, जे फासावर गेले आणि तुमच्यासाठी उरून आतापर्यंत बुरले त्यांचं नाव होतं. त्या यादीचं आम्ही पाहतोय, त्यांच्या त्या ठिकाणावर जरी जाता आलं नाही पण त्यांच्या पायापाशी बसण्याची व्यवस्था आमची झाली पाहिजे, याच्यासाठी हे अन्नत्याग आंदोलन आहे. ही व्यवस्था आम्ही पाहतोय, भरडलेली आहे सगळी व्यवस्था, बरबट आम्ही सगळ्या इकडे पाहतोय, सगळ्या सगळ्या पद्धतीने आम्ही पाहतोय, गाव खेड्यापासून तर शहरापर्यंत तरुणाईमध्ये जे काही आमच्या भावना आलेल्या आहेत त्या प्रचंड आम्ही पाहतो, दुःखदायक आहे, वेदना देणाऱ्या आहे. माझा बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ह्या ज्या भावना आहे ह्या दाबायच्या आम्हाला, ह्या खऱ्या अर्थानं खतम करायच्या आहे.
तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे का यो आम्ही सरकार सत्तेवर यासाठी लाडकी बहीण आणतं आणि त्याच वेळेस तुरीची भाव पडतो. म्हणजे सरकारला हे माहित आहे का भाव पडले तर फरक पडत नाही, कारण यांच्या डोक्यात तुमच्या डोक्यात व्यवस्थित जात घातली आहे. त्यांना एवढं पक्क माहित आहे, इतना बडा स्टडी हो गया उनका, एवढा व्यवस्थित अभ्यास झाला का बच्चू कडू बोलून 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 आता उपोषण करून करून मेला तरी डोक्यातली जात आणि धर्म जाऊ शकत नाही, एवढा रोज तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न होत आहे. आम्ही थेंबाने टाकतो ते लिटरभर देतो तुम्हाला, आणि त्याच्यामुळे भाव पडल्यावर आमचं मत बदललं नाही. हा सगळ्यात मोठा आमच्यासाठी गंभीर गोष्ट आहे. भाव पडल्यावर जर मत बदलत नसल तरी सुद्धा सरकार येत असल तर इथं मात्र मित्र आपण थोडा संशोधन करायला पाहिजे की हम कुछ पाखंडी तो नहीं हो गए, आम्ही काही नामर्द तर झालो नाही. आम्ही एका दाण्याचे 100 दाणा करणाऱ्या शेतकऱ्याचे भाव भर निवडणुकीत पडल्या जात असेल, पाडल्या जात असेल आणि आमच्या मताचा विचार होत नसेल तर मग मात्र हमारे में कुछ कम है, आम्ही कुठेतरी कमी पडतो. मित्रो, लढाई अन्नत्याग फक्त काही मागणीसाठी करत नाही आहे. हे अन्नत्याग आम्ही जिवंत आहोत. बच्चू कडू और उसका कार्यकर्ता अभी भी जिंदा है, इसलिए अन्नत्याग है. हम मरे हुए नहीं है, हम मरे हुए की औलाद नहीं है. चाहे सब चुप हो जाए लेकिन हम चुप बैठने वाले नहीं है. 1500 रुपयात दिव्यांग ज्याला पाय नाही त्याचं कसं होत असेल? विधवा महिलेला फक्त 1500 रुपये देतं ते कसं ठरत असेल? आमच्या अजितदादाला 2.5 लाख रुपये पगार जाते, त्याची गरज खरंच त्यांना आहे का? हे एकदा तरी त्यांनी सांगितलं पाहिजे का नाही पाहिजे? यावर कोणी बोललं पाहिजे का नाही पाहिजे? हा प्रश्न आम्ही मांडला पाहिजे का नाही पाहिजे? हा मनात खुणगाठ घालणं फार गरजेचं आहे. निवड आंदोलन म्हणून आलो, बच्चू कडूला चेहरा दाखवला आणि दोन सेल्फी काढून गेला म्हणजे तो आमचा कार्यकर्ता नाही, तो हमारा कार्यकर्ता हो नहीं सकता. गेल्या पडल्यापासून सातत्यानं आंदोलन करतोय. मी आमदार असताना आंदोलन केलंय, नागरवाडीला पहिल्यांदा निवडून आलो, 11 दिवस आंदोलन केलं.
काही कर्नाटक लोक आहे पक्षामध्ये, भाजपामध्ये,
त्यांचं बच्चू कडू आंदोलन करतोय म्हणजे तो संपला म्हणून आंदोलन करतोय. जेव्हा आमदाराची पहिली वेळ होती तेव्हा बच्चू कडू 11 दिवस आंदोलन करत होता, काय संपला होता? आम्ही काय थांबलो होतोय? अरे तुम्ही तुमच्या पक्षाचं एवढं पडलं का तुम्ही साले तुमच्या मायवर जरी बलात्कार केला ना तरी पक्षाचा झेंडा घेऊन त्या नेत्याचा जय जयकार करणारी औलाद आहे काय काय? तुम्हाला पक्ष एवढा प्रिय झाला, एका आमदारकीसाठी, एका खासदारकीसाठी, एका मंत्रिपदासाठी तुमच्या बहिणीवर बलात्कार झाला तरी त्या नेत्याचं गावगाव करणारी औलाद गाव खेड्यात आम्ही पाहायला भेटते. धर्म जातीचं पांघरून टाकून तुमच्या डोक्यातला मेंदू खराब केलेला आहे आणि म्हणून आमच्या शेतीमालाला भाव भेटत नाही, माझ्या दिव्यांगाचा पगार वाढत नाही, माझ्या मजुराची मजुरी वाढत नाही. ही कारण फक्त एकच आहे, तुमच्या डोक्यातली जात आणि धर्म एवढा मजबूत केला का तो बच्चू कडूच्या मेल्यावरही जिवंत राहीन का नाही राहीन माहित नाही, समजत नाही. म्हणून हे आंदोलन अन्नदान करणाऱ्या, अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्याचं अतिशय महत्वाच्या वेळेस, ज्या वेळेस जमिनीमध्ये आम्ही एक दाणा टाकतो आणि त्याच्या 100 दाणे येण्याची ताकद ठेवतो पण भाव आमच्या हाती नसतं, अशा वेळेस हे आंदोलन सुरू करतो आहे. कारण हे पेरणीचा टाइम आहे. ह्या पेरणीच्या वेळेस हे मुद्दा म्हणून आम्ही आंदोलन सुरू करतो आहे आणि ते तुकडोजी महाराजांच्या गावात करतो आहे. त्याचं कारणच एक आहे का ज्या वेळेस आम्ही दाना बीज पेरतोय त्यावेळेस आमची भावाचं आंदोलन आम्ही सुरू करतो आहे का आम्ही कष्ट करून एका दाण्याचे 100 दाणे करू,
पण 3500 रुपये भाव घेणार नाही, नाहीतर तिथं येऊन ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी ही सुरुवात आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.